नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही कारागृह विभागासाठी अर्ज भरलेला असेल तर हे अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कारागृह विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याचे प्रवेशपत्र आलेले आहे. हो मित्रांनो, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे. तुम्हाला आज मेसेज वगैरे आला असेल, तुम्ही मेल चेक करायचा, तुमचा एस एम एस चेक करायचा, तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला हे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर तर बघा मित्रांनो, कारागृह विभाग तुमची एक्झाम जी आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात घेतल्या जाणार आहे. तुम्ही जे सेंटर निवडलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला सेंटर मिळणार आहे. यामध्ये लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक श्रेणी, मिश्रक, शिक्षक, सुतार निदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, करवत्या, कातारी यासारखे एकूण पंचवीस प्रकारच्या पदांचा समावेश होता आणि एकूण जागा होत्या दोनशे पंचावन्न. ठीक आहे काय मित्रांनो, एक जानेवारीला ही भरती निघालेली होती. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करावं लागेल. जर तुम्हाला ही लिंक लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला हा जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा टाकून लॉग इन करायचा. काय मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होणार आहे. तर तुम्हाला ज्या चार रेषा दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोस्ट सिलेक्शन यावर क्लिक करावं लागेल. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ॲक्शन हा जो आय दिसत आहे तर तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. समोर तुम्हाला पदाचं नाव वगैरे दिसेल, तर या ॲक्शन आयवर क्लिक करायचं. आयवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण प्रोफाईल तुमची ओपन होणार आहे. तर पुन्हा या ठिकाणी हे जे चार रेषा दिसत आहे आडव्या, तर यावर तुम्हाला पुन्हा क्लिक करावं लागेल. तर बघा, पुन्हा क्लिक केल्यानंतर ॲडमिट कार्डचं ऑप्शन दिसत आहे, तर ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं. ॲडमिट कार्ड यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी ॲडमिट कार्ड ओपन झालेलं आहे. तर तुमची एक्झाम डेट या ठिकाणी जाहीर होणार आहे. एकोणीस, वीस आणि एकवीस मार्चला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. Inspector General of Prison Recruitment एकोणीस, वीस आणि एकवीस मार्चला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला कोणतं सेंटर मिळालेलं आहे हे दिलेलं आहे आणि एक्झामचा टाईम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी ॲडमिट कार्ड दिसत आहे, तर या ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं. ॲडमिट कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमचे जे प्रवेशपत्र आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर एकोणीस, वीस आणि एकवीस मार्चला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं. तर मी जे ॲडमिट कार्ड डाउनलोड केलेलं आहे ते लिपिक या पदाचं होतं. याची परीक्षा जी आहे ते एकवीस मार्चला आहे. या ठिकाणी चेक करू शकता, पदाचं नाव, लिप, एक्झाम सेंटर आणि एक्झामचा दिनांक. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, तर तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊनच तुम्हाला ते प्रवेशपत्र डाउनलोड करावं लागेल. तर मित्रांनो, याचं संपूर्ण जे वेळापत्रक आहे ते अजून जाहीर व्हायचं आहे. फक्त याचे प्रवेशपत्र अपलोड करण्यात आलेली आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपापले प्रवेशपत्र चेक करून घ्यायचे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओबरोबर मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.